बिग टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी मंत्री सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर सिनर्जी रुग्णालयाचा पुढाकार घेणार मंत्री सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर सिनर्जी रुग्णालयाचा पुढाकार चोवीस तास अत्यावश्यक सेवा देणाऱ्या मिरजेतील सिनर्जी हॉस्पिटलने आपल्या चार वर्षाच्या अल्प कालावधीत वैद्यकीय सेवा देण्यात अभूतपूर्व यश मिळवले या यशाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी पंधरा जुलै ते चौदा ऑगस्ट या कालावधीत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलाय विशेष म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांना आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केलेला आहे तरी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ प्रत्येकाने घ्यावा असे आवाहन सिनर्जी रुग्णालय व्यवस्थापनानं केलं आहे मुख्यमंत्री सहाय्यता निधी महात्मा फुले जन आरोग्य योजना कर्मचारी राज्य विमा प्रधानमंत्री जन आरोग्य योजना माजी सैनिक सहयोगी आरोग्य योजना आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटक योजना या आर्थिक सहाय्य योजनेच्या माध्यमातून नेत्रविकार मेडिसिन हाडांचे विकार हृदयरोग विकार बालरोग त्वचारोग बाल कान नाक घसा विकार या विभागाअंतर्गत शिबिरात मोफत उपचार करण्यात येणार आहेत गरजू रुग्णांना याचा लाभ होणार आहे सिनर्जी रुग्णालयाने वैद्यकीय सेवेच्या आपल्या चार वर्षाच्या थर्सडे एकूण ओपीडी पन्नास हजार आय पी डी अठ्ठावीस हजार हृदय शस्त्रक्रिया तीन हजार जनरल शस्त्रक्रिया नऊ हजार ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया पंधराशे गंभीर शस्त्रक्रिया बाराशे नवजात शिशु आय सी यू एन आय सी यू पाचशे आदी शस्त्रक्रियांची कामगिरी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे तरी मोफत या शिबिराचा लाभ घेण्यासाठी त्र्याहत्तर एकोणपन्नास नव्वद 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 आणि ब्याऐंशी बासष्ट त्र्याण्णव बत्तीस अठ्ठावन्न यांसह झिरो दोनशे तेहतीस बावीस बारा पंच्याण्णव किंवा शहाण्णव या नंबरवर कॉल करून अपॉइंटमेंट घेण्याची सूचना सिनर्जी रुग्णालय व्यवस्थापनानं केली आहे